आज 4 डिसेंबर 2025 रोजी आकाशात या वर्षातला शेवटचा सुपरमून दिसणार आहे. तो नेहमीपेक्षा अधिक मोठा आणि तेजस्वी असेल, कारण तो पृथ्वीपासून सर्वात जवळ असणार आहे. डिसेंबर महिन्यात येणारा पौर्णिमेचा चंद्र असल्याने या महिन्यात कडाक्याची थंडी सुरू होते, म्हणून अमेरिकेतले लोक याला कोल्ड मून असंही म्हणतात. हा चंद्र आकाशामध्ये एका विशाल तेजस्वी गोळ्यासारखा दिसेल. भारतात तो संध्याकाळी 5:20 ते 5:40च्या दरम्यान उगवणार असून हीच वेळ चंद्र पाहण्याची सर्वोत्तम वेळ सांगितली जाते, कारण जेव्हा चंद्र उगवत असतो तेव्हा तो मून इल्युजन नावाच्या एका नैसर्गिक दृष्टीभ्रमामुळे प्रत्यक्षात आहे त्याच्यापेक्षा अधिक मोठा दिसतो. सुपरमून पाहण्यासाठी कोणत्याही विशेष दुर्बिणीची किंवा उपकरणाची गरज नसते. तुम्ही तो उघड्या डोळ्यांनी पाहू शकता. चंद्र पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे समुद्रातील भरती ओहोटीची पातळी सामान्यपेक्षा थोडी जास्त वाढू शकते. खगोलशास्त्रज्ञांना तर चंद्राच्या कक्षा, पृथ्वीवरील त्यांचा प्रभाव आणि चंद्राच्या पृष्ठभागाचा अभ्यास करण्यासाठी ही एक चांगली संधी असते. हा सुपरमून संपूर्ण रात्री आकाशात तेजस्वीपणे दिसेल, त्यामुळे ही खगोलीय घटना पाहण्याची संधी सोडू नका आणि फॉलो करा LagavBatti.